माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज रामजागर गुढीपाडवा, गुढीची आरती. गुढी उभारू चैत्र मासे, प्रतिपदा ही तिथी. आरती करुणी वसंत ऋतूचा महिमा वर्णावा किती. आरती करुणी वसंत ऋतूचा महिमा वर्णावा किती. गुढी उभारू चैत्र मासे, प्रतिपदा ही ग तिथी. आरती करुणी वसंत ऋतूचा महिमा वर्णावा किती. आरती करुणी वसंत ऋतूचा महिमा वर्णावा किती. विश्वनिर्मिती ब्रह्म करीतो, ब्रह्मपुराणी असे ते. अयोध्येहून वनवासाहून राम पुन्हा परते. गुढ्या तोरणे सर्व मिळून स्वागत त्यांना ते करती. गुढ्या तोरणे सर्व मिळून स्वागत त्यांचे करती. आरती करुणी वसंत ऋतूचा महिमा वर्णावा किती. आरती करुणी वसंत ऋतूचा महिमा वर्णावा किती. गुढी उभारू चैत्र मासे, प्रतिपदा ग होती तिथी. आरती करुण वसंत ऋतूचा महिमा वर्णावा किती. आरती करुणी वसंत ऋतूचा महिमा वर्णावा किती. माधव असे व मधुमासही वेदातील नावे. पंचागमाने पूजून ये सर्व करती मनोभावे. पंचगामे पूजून ये करती सर्व मनोभावे. सरस्वती गंधा आणि पाटी ही पूजती. सरस्वती गंधा आणि पाटी ही पूजती. गुढ्या तोरणे सर्व मिळून स्वागत ते ग करती. गुढ्या तोरणे सर्व मिळून स्वागत ते हो करती. आरती करुण वसंत ऋतूचा महिमा वर्णावा किती. आरती करुणी वसंत ऋतूचा महिमा वर्णावा किती. गुढी उभारू चैत्र मासे, प्रतिपदा होती ती ग होती. आरती करुण वसंत ऋतूचा महिमा वर्णावा किती. साखर माळ कडू लिंबाची, पाने फुलं फुलांची माळ. गडू चांदीचा रेशमी वस्त्र, कुंकू केसरी टिळा. गडू चांदीचा रेशमी वस्त्र, कुंकू केसरी टिळा. आदराने ब्रह्मध्वज या गुढीला सभोवती.
आदराने ब्रह्मध्वज या गुढीला सभोवती. आरती करुणी वसंत ऋतूचा महिमा वर्णावा किती. आरती करुण वसंत ऋतूचा महिमा वर्णावा किती. गुढी उभारू चैत्र मासी प्रतिपदा तिथी होती. आरती करुण वसंत ऋतूची महिमा वर्णावा किती. आरती करुण वसंत ऋतूची महिमा वर्णावा किती. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.